अ, अभिनव पवार अभिनव पवारांनी जो प्रस्ताव आपल्याबद्दलचा मांडला त्याला माझं समर्थन करतोय अध्यक्ष महाराज.
नाना भाऊ बोला. नाना भाऊ. आभारी.
पण विशेष करून स्थगनच्या बाबतचा इश्यू महत्वाचा असा आहे की अध्यक्ष महाराज, आता कुठलंही मोबाईल ॲप आपण ओपन करा तर ऑनलाईन रमी हे आपल्याला पाहायला मिळते अध्यक्ष महाराज. आणि ऑनलाईन रमीच्या बाबतचं, कारण की बाकी राज्यात नाही आहे जेवढं आपल्या राज्यात आहे. काल दोन मुलांनी या ऑनलाईन रमीच्या माध्यमातून त्यांच्या आत्महत्या झाल्यात. अनेक तरुण महाराष्ट्रामध्ये यामध्ये गुंतलेले आहेत आणि म्हणून मी आपल्याला अध्यक्ष महाराज, हा महत्वाचा विषय आहे, आपण एकमताने मांडू आपण सगळेजण. अध्यक्ष महाराज, हा जो मोठ्या प्रमाणात ऑनलाईन रमीचा जो प्रा- प्रादुर्भाव या अ, मोबाईलच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे, त्यामुळे तरुण सगळे बर्बाद होत चाललेले आहेत. तरुण तरुणाई त्याच्यामध्ये आत्महत्या करतात आहे. काल झालेली ही घटना ही आम्हाला सगळ्यांसाठी, या आमच्या सगळ्यांसाठीच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रासाठी, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रासाठी हानिकारक आहे. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी जी आज माहिती सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर दिसून येते. त्या संदर्भात शासनाने गंभीर नोंद घेऊन.